पश्चिम घाटातील एका दुर्गम दरीत वसलेले एक गाव म्हणजे रक्तपूर. आज हे गाव नकाशावर नाही आणि सरकारी नोंदीतही नाही. शंभर वर्षांपूर्वी हे गाव कोकण आणि घाटाच्या व्यापाराचे मुख्य केंद्र होते. पण एका अघोरी प्रयोगाने या समृद्ध गावाचे रूपांतर एका जिवंत स्मशानात केले. अघोरी तांत्रिक आगमन, अघोरानंद स्वामी. रक्तपूरमध्ये जेव्हा सततची दुष्काळी परिस्थिती निर्माण झाली, तेव्हा गावच्या सरपंचांनी एका तांत्रिकाला पाचारण केले. त्याचे नाव होते अघोरानंद स्वामी. अघोरानंद हा मूळचा बंगालच्या सीमेवरील एका स्मशानभूमीतून आला होता. असे म्हणतात की त्याच्या जन्मावेळी संपूर्ण गावातून रक्ताचा वास येत होता. अघोरानंद दिसायला भयानक होता. उंच देह, पूर्णपणे काळे पडलेले डोळे ज्यात पांढरा भागही नव्हता आणि हातात मानवी हाडांपासून बनवलेली एक माळ. त्याच्याकडे शून्यतंत्र नावाचा एक प्राचीन ग्रंथ होता, ज्याची पाने मानवी कातडीपासून बनलेली होती असे मानले जाते. ती काळरात्र आणि यज्ञाची चूक. अघोरानंदाने गावकऱ्यांना वचन दिले की तो एक असा महायज्ञ करेल ज्यामुळे गावातील जमीन सोन्याची होईल. पण त्याचा खरा उद्देश वेगळाच होता. त्याला त्या डोंगराच्या तळाशी असलेल्या कालभैरव नावाच्या एका प्राचीन आणि क्रूर शक्तीला जागृत करायचे होते. अघोरानंदाला ती शक्ती स्वतःच्या शरीरात सामावून घेऊन विश्वातील सर्वात शक्तिशाली पुरुष बनायचे होते. पौर्णिमेच्या रात्री यज्ञाला सुरुवात झाली. तांत्रिकाने मंत्रोच्चार सुरू केले, पण ते समृद्धीचे नव्हते, तर ते प्रतिलोम मंत्र, उलटे मंत्र होते. त्याने प्रत्येक गावकऱ्याच्या हाताला चीर देऊन रक्ताचा एक थेंब यज्ञकुंडात टाकायला लावला. रात्रीच्या बाराच्या ठोक्याला आभाळ फाटल्यासारखा आवाज झाला. तांत्रिकाची गणना चुकली. तो ज्या शक्तीला गुलाम बनवू पाहत होता, ती शक्ती त्याच्या नियंत्रणाबाहेर गेली. डोंगरातून एक प्रचंड काळा धूर बाहेर पडला आणि त्याने अघोरानंदालाच आधी गिळंकृत केले. त्याचे शरीर फाटून त्यातून ती राक्षसी शक्ती बाहेर आली. रक्तपूरचे शापित वर्तमान. काही क्षणात संपूर्ण गाव शांत झाले. सकाळी जेव्हा शेजारच्या गावातील लोक तिथे पोहोचले, तेव्हा त्यांना तिथे एकही माणूस दिसला नाही. फक्त रिकामी घरं, पाळण्यात शांत झोपलेली पण प्राण नसलेली बाळं आणि रस्त्यावर सांडलेले अन्न उरले होते. आजही त्या गावात जे लोक जाण्याचे धाडस करतात त्यांना खालील अनुभव येतात. अदृश्य लग्नाची वरात. अनेकांना मध्यरात्री ढोल ताशांचा आवाज येतो, पण तिथे कोणीही नसते. अघोरानंदाची सावली. फाटलेल्या काळ्या वस्त्रात एक सात फूट उंच सावली आजही त्या पडक्या यज्ञाजवळ बसलेली दिसते. त्याच्या हातात मानवी कवटी असते, ज्यातून ताजे रक्त टपकत असते. अदृश्य निमंत्रण. रात्रीच्या वेळी तिथल्या घरांच्या खिडक्यांतून दिवे लुकलुकताना दिसतात. जर कोणी जवळ गेले तर आतून एखादी बाई किंवा पुरुष जेवायला बोलावतात. जे लोक आत जातात ते पुन्हा कधीच बाहेर येत नाहीत. एक भयानक अनुभव. काही वर्षांपूर्वी एका संशोधकाने तिथे रात्र काढली होती. त्याने आपल्या डायरीत लिहिले होते, मला तांत्रिकाचा आवाज ऐकू आला. तो मंत्र म्हणत नव्हता, तर तो विचित्रपणे हसत होता. त्याच्या हसण्याने माझे शरीर गोठून गेले. मला असे जाणवले की माझे स्वतःचे प्रतिबिंब आरशातून बाहेर येऊन मला आत खेचत आहे. स्टार तो संशोधक दुसऱ्या दिवशी वेड्याच्या अवस्थेत गावाबाहेर सापडला. सावधान! आजही जर तुम्ही सह्याद्रीच्या त्या भागात चुकून रस्ता चुकलात आणि तुम्हाला समोर लाल मातीचे रस्ते आणि जुनी घरं दिसली, तर मागे वळून न बघता पळा. कारण रक्तपूर अजूनही नव्या आत्म्यांच्या शोधात आहे, जे त्यांच्या त्या शापित जगात सामील होऊन तो अर्धवट राहिलेला यज्ञ पूर्ण करतील.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. अशाच आणखी मनोरंजक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.